मंडळी, झी मराठीवरील lakshmi Nivas ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे. या मालिकेचं कथानक आणि मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय सध्या प्रेक्षकांना आवडताना दिसतोय. त्यामुळे अल्पावधीतच या मालिकेने टी आर पीच्या शर्यतीत मोठी झेप घेतली आहे. तर सध्या या मालिकेत जयंत आणि जान्हवीच्या लग्नानंतरचा भाग दाखवण्यात येतोय. यामध्ये जयंत हा नक्की कसा आहे याबद्दल कोणालाच माहीत नाही. तो जान्हवीवर भरपूर प्रेमही करताना दिसतोय आणि लगेच रागावतानाही दिसतोय. अशातच या मालिकेत मोठा ट्विस्ट येणार आहे. तर हा ट्विस्ट नेमका काय हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर झी मराठीवरील lakshmi Nivas ही मालिका कन्नडा मालिका लक्ष्मी निवासाचा रिमेक आहे. तर कन्नडाच्या लक्ष्मी निवासा या मालिकेमध्ये पुढे दाखवण्यात आलं आहे की जयंत हा क्रूर असतो. त्याचा क्रूरपणाचा चेहरा भावनाला समजतो. जयंत हा दिसतोय तसा नाहीये, त्याचा खरा चेहरा भावनासमोर येणार आहे. परंतु जान्हवी भावनावरती या सर्व प्रकरणावर विश्वास ठेवेल का? आता पुढे भावना जयंतच्या जाळ्यातून जान्हवीला कशा प्रकारे बाहेर काढणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर lakshmi Nivas या मालिकेतील जयंत या कॅरेक्टरबद्दल तुम्हाला काय सांगायचं आणि एकंदरीत lakshmi Nivas ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.